नमस्कार, मी Green Life Krushitech कोल्हापूरकडून राजेंद्र दुधे. आपण अ, ग्रीन गिरोली येथील श्री भास्करराव गिजरे यांच्या शेतात आलेलो आहे. आपण हा प- चना बघू शकता, एक स्प्रे झालेला आहे यावर आणि झाडाची कंडिशन बघू शकता कशा पद्धतीने अम, हे भिडलेलं आहे झाड एकमेकाला आणि ब्रँचिंग वगैरे सेटिंग तुम्ही बघू शकता. झाडाची कंडिशन आहे, ब्रँचिंग वगैरे जबरदस्त झाड झालेलं आहे बघा. एक फवारणी झालेली आहे याच्यामध्ये. आणि जर हे औषधी तुम्हाला उपयोगात आणायची असेल Green Life Krushitech कोल्हापूरची, तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता आणि या औषधीची डिमांड करू शकता. धन्यवाद.